नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषद भरतीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी बातमी मिळत आहे मित्रांनो. एकूण 616 जागांसाठी या ठिकाणी जाहिरात लवकरच म्हणजे येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये प्रसिद्ध होणार आहेत आणि नेमकी कोणकोणती पदं या ठिकाणी आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायचे आहेत. जिल्हा परिषद जळगाव याची बातमी आहे आणि या ठिकाणी जिल्हा परिषदेतील विविध विभागातील 616 कर्मचाऱ्यांच्या भरतीसाठी 2-3 दिवसात शासनाकडून जाहिरात प्रसिद्धीची सूचना येण्याची शक्यता असून यानंतर लगेचच ही जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. हजारो बेरोजगार तरुणांचा या भरतीकडे लक्ष लागलं आहे. रिक्त पदांबाबत शासनाकडे जीप प्रशासनाने नुकतीच माहिती पाठवली असून यानुसार वरिष्ठ क्लर्कच्या 11, ग्रामसेवकाच्या 58, कनिष्ठ अभियंत्याच्या 56 अशा विविध जागा रिक्त असून सर्वाधिक 312 जागा आरोग्य विभागात आहेत. भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे. यानुसार शहरातील काही महाविद्यालये तसेच कम्प्युटर सेंटरचा वापर केला जाणार आहे. या नियोजनासाठी जिल्हा परिषद प्रशासनाने जिल्हाधिकारी कार्यालयाला सुद्धा पत्र पाठवलेले आहे. माहिती पाठवल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षकांची सुमारे 400 पदे सुद्धा यामध्ये भरली जाणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवा की एकूण 616 पदं ही जिल्हा परिषद या ठिकाणी जिल्हा परिषद जळगाव या ठिकाणी रिक्त आहेत आणि येणाऱ्या 2-3 दिवसात किंवा 4-5 दिवसामध्ये याची सुद्धा जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. आणि या ठिकाणी सर्वात जास्त पदं आपल्याला पाहायला मिळतात 312 ती आरोग्य विभागामध्ये आहेत मित्रांनो ह्या ठिकाणी. आणि ग्रामसेवकाची सुद्धा 58 पदं आहेत, कनिष्ठ अभियंत्याची 56 पदं आहेत आणि वरिष्ठ क्लर्कची 11 पदं आहेत. तर मित्रांनो, खूप गुड न्यूज आहे, चांगली बातमी आहे. फक्त आता ह्या बातमीला आपल्या यशामध्ये रूपांतरित करण्यासाठी अभ्यासाची जोड आवश्यक आहे आणि ते तुम्ही करणार आहात मित्रांनो. तर त्यामुळे आणि अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि मेगा भरतीचं मेगा कव्हरेज आहे या ठिकाणी आपण उपलब्ध लवकरच करून देणार आहोत आणि त्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि आपल्या मनात आणखी शंका काही प्रश्न असतील कमेंट्समध्ये लिहा मित्रांनो. बाय.